सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगावात निर्भया पथकाने मुलींच्या सुरक्षेसाठी एसटीने प्रवास केला. तासगाव बसस्टँड तसेच एसटीत मुलींची छेडछाड सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांना मिळाली होती. त्यांनी तात्काळ तासगावचे पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले यांच्याशी संपर्क साधून निर्भया पथक यांना सक्त आदेश द्या असे सांगितले. पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले यांनी काल निर्भया पथकातील सर्व पोलिसांना व पोलीस उपनिरीक्षक यांना सक्त आदेश दिले की मुलींची छेडछाड काढतात त्यानुसार एसटीतून प्रवास करा व मुलींच्यावर लक्ष ठेवा व विद्यार्थ्यांमध्ये कोणी कितीही मोठा असला तरी त्याच्यावर गुन्हे दाखल करा असे सक्त आदेश थोरबोले यांनी दिले. त्यानुसार निर्भया पथकातील पोलीस उपनिरीक्षक विशाल भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भया पथकातील पोलीस कर्मचारी तुकाराम देशमुख, अक्षय वाघमारे, गणेश जाधव, महिला पोलीस कर्मचारी माधुरी सदाकडे यांनी विभागून काल सकाळी आठ वाजता यमगरवाडी ते तासगाव, शिरगाव बोरगाव ते तासगाव, येळावी ते तासगाव, मणेराजुरी ते तासगाव असा एसटीतून प्रवास केला. विशेष म्हणजे निर्भया पथकातील सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना खाकी ड्रेस नाही, त्यांनी सर्व साध्या वेशात प्रवास केला. त्यामुळे इतर प्रवासी व विद्यार्थ्यांना निर्भया पथकातील पोलीस ओळखले नाहीत. काही हुल्लडबाज मुलांना तासगाव बसस्टँडवर कान धरून उठाबशा काढायला लावल्या. निर्भया पथकातील या कारवाईने तासगाव बस स्टँडवर प्रवास वर्गातून कौतुक होत आहे. या पुढील काळातही मुलींची छेडछाड जे करतात त्यांच्यावर पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहे असेही सांगितले. तर काही मुली आणि पालकांनी प्रतिक्रिया दिली की एस टी बसमध्ये तसेच तासगाव बस स्थानक व सर्व शाळा कॉलेज या ठिकाणी छेडछाड होत असते, त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवावा व कारवाई करावी. निर्भया पथकाने कायम तासगाव तालुक्यात व शहरात ॲक्टिव्ह मोडवर असले पाहिजे. तासगाव शहरात काही टवाळखोर मुले शाळा कॉलेजच्या अवतीभोवती जोरदार गाड्या फिरवतात व मुलींच्या मागे कर्ण कर्कश हॉर्न वाजवतात, तर काही मोटरसायकलच्या सायलेन्सरमधून जोरात आवाज काढतात. त्या टवाळखोर मुलांच्यावरही कारवाई करणे गरजेचे आहे. फक्त पोलीस अधीक्षक संदीप घुगे व पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले यांनी आदेश दिले म्हणून नव्याचे नऊ दिवस म्हणून कारवाई करणे असे नको. शाळा कॉलेज चालू असतात त्यावेळी कायम निर्भया पथक ॲक्टिव्ह मोडवर राहिले पाहिजे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.